न्यूज चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. ज्ञानज्योती विद्याभवन व निर्मल शाळा आणि ग्रामीण रुग्णालय umred यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य तपासणी शिबिर नुकतेच झाले संपन्न. umred शहरात कळमना चौक कौरवपेठ स्थित निर्मल कॉन्व्हेंट व ज्ञानज्योती विद्याभवन इंग्लिश मीडियम शाळेमध्ये आज ग्रामीण रुग्णालय umred यांच्या सहकार्यातून विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी शिबिर नुकतेच संपन्न करण्यात आले आहे. या शिबिराला ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर प्रभाकर वंजारी यांच्या नेतृत्वात रुग्णालयाची वैद्यकीय पथक doctor Devansh Parmar, doctor Sunil Dabholikar, doctor Jayant Chopkar, doctor Vrinda Salukar, doctor Minal Tirthkar, doctor Anjana Lohare यांनी विद्यार्थ्यांची सविस्तर चौकशी करून आरोग्य तपासणी केली आणि उपस्थित पालकांना विद्यार्थ्यांमध्ये आरोग्याच्या बाबतीत असलेल्या कमीपणाच्या सूचना करण्यात आल्या. काही पालकांना या सर्व आरोग्य तपासणीमध्ये औषधीविषयीही मार्गदर्शन करण्यात आले. विद्यार्थी हा निरोगी राहावा, सुदृढ राहावा यासाठी शाळेमध्ये अशा प्रकारच्या उपक्रमाचे आयोजन दरवर्षी करण्यात येत असल्याची बाब या ठिकाणी शाळेच्या मुख्याध्यापिका संघमित्रा डांगे यांनी व्यक्त केली. यावेळी शाळेत वैद्यकीय चमूंचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या आरोग्य तपासणी शिबिराला विद्यार्थ्यांसह पालकांचाही सहभाग मोठ्या प्रमाणामध्ये दिसून आला. शाळेच्या शैक्षणिक सत्रासह अनेक उपक्रम या शाळेत राबविल्या जात असल्याने या शाळेत विद्यार्थी संख्या झपाट्याने वाढत आहे आणि पालकांचाही प्रतिसाद मोठ्या प्रमाणामध्ये अनेक उपक्रमांमध्ये मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. या आरोग्य शिबिराच्या आयोजनासाठी शिक्षिका वर्षा देशमुख, वर्षा मेश्राम, प्रिया बिसेन, पूजा कपाटे, भूमिका रहांगडाले, चांदनी सेलोकर, रेखा पटले यांनी अथक परिश्रम घेत हा उपक्रम योग्यरित्या राबविला. या आरोग्य शिबिराचे संचालन शिक्षिका अर्चना सोनेकर यांनी तर आभार प्रदर्शन शिक्षिका नेहा मोईनकर यांनी व्यक्त केल्यानंतर शिबिराचा समारोप करण्यात आला. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.